नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत गावाकडच्या पद्धतीने मिसळ. तर ही मिसळ करण्यासाठी मी तर मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ह्या मटकी मी कुकरमध्ये लावून घेणार आहे. त्यामध्ये आपल्याला हवं तेवढं, आपल्याला मटकीच्या रश्श्याला हवं तेवढं पाणी घालून घेतलं आहे मी. नंतर त्यामध्ये हळद घातली, मीठ घातलं आणि थोडंसं तेल घालून घेतलं आहे मी, कारण तेल घातल्यामुळं काय होतं, कुकरच्या बाहेर पाणी निघत नाही. त्यामध्ये थोडंसं तेल, कधी पण थोडंसं पाणी जर असलं कुकरमध्ये तेल घालायचं, म्हणजे पाणी कुकरच्या बाहेर निघत नाही. आता हे कुकर मी गॅसवर ठेवून घेतलं आहे. आता ह्याची एक शिट्टी करून घ्यायची. नंतर गॅसवर एक तवा मांडून घेतला आहे. त्या तव्यामध्ये मी थोडंसं तेल घातले. त्यामध्ये थोडेसे खोबऱ्याचे मी काप तळून घेते आहे. हे खोबऱ्याचे काप चांगले तांबूस रंगावर तळून घ्यायचे. आता हे खोबऱ्याचे काप छान तळून झालेले आहेत, मी काढून घेते आहे. आणि आता त्याच तेलामध्ये मी काय केलेलं आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक लसणाची गड्डी सोलून घेतलेली आहे आणि एक थोडासा आल्याचा तुकडा जो की मी बारीक करून घेतलेला आहे तो त्या तेलामध्ये घातला आहे. नंतर एक टोमॅटो जे की मी चिरून घेतलेला आहे ते टोमॅटो पण घालायचे त्यामध्ये. आणि हे सगळं मिश्रण काय करायचं, छान तांबूस रंगावर परतून घ्यायचे तेलामध्ये आणि टोमॅटो छान असं मऊ होईपर्यंत ते परतायचे. आता आपलं हे मिश्रण परतून झालेलं आहे. हे सगळे जिन्नस परतून घेतलेत मी. आता आपण काढून घेऊयात. आता हे थंड होण्यासाठी थोडंसं बाजूला ठेवून घेऊ, म्हणजे मिक्सरला फिरून घेता येईल. आता इथं पहिल्यांदा काय करायचं, जे खोबरं आपण तांबूस रंगावर तळून घेतलं होतं ना, ते अगोदर मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि मग बाकीचे हे जिन्नस त्यामध्ये घालून ते त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. जर आपण खोबरं ह्याच्याबरोबरच टाकलं टोमॅटोबरोबरच तर ते बारीक होत नाही. आता आपल्या अशा पद्धतीने ही पेस्ट तयार झालेली आहे. आता इथं काय केलं, आपलं कुकरमध्ये छान मटकी शिजलेली आहे, एक शिट्टी करून घेतली होती आपण. आता आपण ही बाजूला करून घेऊ. ही चाळणीच्या साहाय्याने मटकी आणि बाजूला करून घेतली, पाणी काढून घेतलं मटकीतलं. आता इथं गॅसवर कढई मांडून घेतली, त्यामध्ये जिरी घातली, मोहरी घातली. जिरी मोहरी छान तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये काय करायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर घातल्याच्या नंतर जी सुकी मटकी आपण बाजूला केली होती ती त्यामध्ये घालायची आणि नंतर त्यामध्ये लाल तिखट, हळद पावडर घालायची आणि थोडंसं मीठ घालायचं, कारण मीठ आपण पहिल्यांदा पण मटकी शिजवताना घातलेलं आहे, त्यामुळं मीठ थोडंसं घालायचं आणि छान परतून घ्यायचे, म्हणजे आपली सुकी मटकी इथे तयार आहे. आता मी इथं दुसरी कढई घेतली आहे. दुसऱ्या कढईमध्ये मी तेल घातले, मोहरी घातली. मोहरी छान तडतडल्याच्या नंतर जिरी घालायची आणि जिरी मोहरी छान तडतडल्याच्या नंतर आपण जी पेस्ट तयार करून घेतली होती मिक्सरला ती पेस्ट घालायची आहे.
आणि ही पेस्ट त्या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. नंतर कढीपत्ता राहिला होता घालायचा, तो कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये सगळे मसाले घालायचे. बेडगी मिरची पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, धणा पावडर, हळद असे मसाले मी घातलेले आहेत. आता हे छान त्या पेस्टमध्ये परतून घ्यायचे आणि पेस्ट परतल्याच्या नंतर, मसाले परतल्याच्या नंतर त्यामध्ये जे पाणी आपण मटकीपासून बाजूला काढून घेतलं होतं ते पाणी घालायचे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचे. आपला रस्सा, मिसळीचा रस्सा तयार आहे. पाहू शकता तुम्ही किती छान उकळी फुटलेली आहे रश्श्याला. आता आपण सर्व करू. पहिल्यांदा प्लेटमध्ये सुकी मटकी घेतली, नंतर त्यामध्ये आपल्याला हवं ते फरसाण घालायचं. नंतर मस्त असं तर्री आलेला रस्सा घालायचा. मस्त असा रस्सा घातल्याच्या नंतर मस्त अशी तर्री आलेली आहे रश्श्याला. नंतर कांदा मस्त पिरून घ्यायचा, वरती कोथिंबीर घालायची. आहा, काय मस्त अशी मिसळ तयार आहे. आपलं हे मिसळचं थाळी मी आता तयार करून घेत आहे. रस्सा, सुकी मटकी, कांदा, दही आणि पाव. पाहूनच कसं तोंडाला पाणी सुटले नाही? तर माझा व्हिडिओ आवडला असला तर सबस्क्राईब करा. बाय.